Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
निवडणुकीच्या काळात बच्चू कडूंचा काल पुन्हा एकदा रौद्र रूप पाहण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या अन्यायाची दाद मागण्यासाठी ते प्रशासनाजवळ गेले, पण प्रशासनाने त्यांना अडवलं आणि त्यानंतर जो राडा झाला या संपूर्ण संदर्भात बोलायला आपल्यासोबत बच्चू कडू आहेत. भाऊ, कालचं ज्या प्रकार झालेला आहे नेमकं आता पहिले आपण भाजपवर आरोप केलेला होता की भाजप छोट्या पक्षांना संपवते, आता प्रशासन सुद्धा अशा पक्षांना अशा प्रकारे वागणूक देते, नेमकं काय म्हणाल?
स्वाभिमान पार्टीचा अध्यक्ष आहे तो, इथला पोलीस आयुक्त, हा जिल्हा प्रमुख आहे कलेक्टर. म्हणजे पैसे घेऊन केलं का काय हे पाहावं लागेल ना. आता बावीस तारखेला भाजपाला परवानगी नाकारतं डिपार्टमेंट, तेवीस तारखेला डिपार्टमेंट पोलीस आयुक्ताला नोटीस देतं आणि सांगतंय का तुमचा पेंडॉल काढा, त्या रवी राणाला सांगतं आणि पेंडॉल काढल्या जात नाही. रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारतंय, रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारतं, उद्या तुमचा इथं कार्यक्रम होणार नाही. एखाद्या पार्टीच्या कार्यकर्त्याला जे शोभणार नाही ते या पोलीस आयुक्तानं केला केलं आहे. यानं काय खाल्लं ते पाहावं लागेल. आणि एकत्रित प्लॅन केलं बसून, राणा आणि हा पोलीस आयुक्त हा एकत्रित बसून प्लॅनिंग केलं आणि आम्हाला अटक करण्याचा व्यवस्था केली होती. ते आणून पाडली, आम्ही समजदारी घेतली आणि म्हणून आज आम्ही पाहतोय मोकळे आहोत. बोटावर नाचवतो तो प्रशासन, त्याला दाखवू इथं जुगार चालू आहे, पब चालू आहे, तो सुधाकर शेट्टी डान्स बारवाला इथं येऊन बसला आहे. आणि हे सगळे धंदे बंद करू, काही झालं तरी बेहत्तर. आणि आम्ही काल रात्री थांबलो असतो थोडं तर यांनी पेंडॉल पेटवायची पण व्यवस्था केली होती. हा उद्या दंगा पण घडून आणणार.
म्हणजे एकंदरीत निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात राणा काहीतरी करतील हे जे बोलल्या जात होतं किंवा बोलल्या जात आहे हे तेच आहे का?
नाही नाही तेच आहे, त्याचं असंच प्लॅनिंग असतं नेहमी. काहीतरी नाहीच जमलं, आता हार दिसतंय डोळ्यासमोर. हो, याची संस्कृती आहे. ते हनुमान जयंतीला हजार रुपये जाहीर टाकतो तो पेपरात, का हजार रुपये घ्या, टू व्हीलर या आणि हजार रुपये घ्या. अरे भक्तीनं कर, तुझी क्षमता संपली का तुझी? लोक ज्याच्यात खाची अवस्था नाही तो चार लोकांना जीव घालून हनुमान जयंती चांगली करतं, तो भक्तिभाव संपवला राणानं. याच्या तोंडात फक्त जय श्रीराम आहे, हृदयात काहीच नाही याच्या, फक्त राजकारण भरलं याच्या.
बरं, आजचं प्लॅनिंग कसं असेल, आजची रॅली कशी असेल? परवानगी जरी नाकारली असली तरी बच्चू कडूंनी माघार घेतली की समजदारी घेतली?
ही समजदारी आहे आणि आम्हाला रक्तबांबळ होऊ द्यायचं नव्हतं कोणाला. आम्ही रक्त वाहणारी नाही, रक्तदान करणारी लोकं आहोत. आणि ते समजदारी कमजोरी समजू नये. आमच्या समजदारी जर कमजोरी समजल्यानंतर याद राखा, आम्ही आमचं आम्ही भगतसिंगाला मानणार आहे आणि गांधीजीलाही मागणार आहे. काल आम्ही पोलीस आयुक्ताच्या पाया पडलो, त्याच्या वर्दीची किंमत ठेवली आम्ही. आम्ही वर्दीला मानतोय, याचा अर्थ असा नाही आहे का तुम्ही काही कराल तर चालन.
आजची रॅली कशी असणार आहे, कसं शक्ती प्रदर्शन असणार आहे, आज काही विशेष तुम्ही भाषणादरम्यान सांगणार आहे, काही व्हिडिओ ऑडिओ क्लिप्स आहे तुमच्याकडे, काही दाखवणार आहे तसं माहिती?
नाही, ते मला काही सांगायची गरज नाही. लोकांना हा जो धिंगाणा पाहिला आहे सगळा, एकशे सत्तावीसचा रिझल्ट दोन पानात निपटून टाकतं. बावनकुळे सांगतंय का आता निकाल आमच्या बाजूनं लागला, न्यायालयाचा निकाल फुटतं, निर्णय फुटतं, चार तारखेला अर्ज भरायच्या अगोदर निर्णय येतं, आमची परवानगी रद्द करून याला परवानगी दिल्या जातं. न्यायप्रेमी लोक दणका दाखवेल, याची बटन दाबणार नाही, मला आत्मविश्वास आहे. जे जे न्यायप्रेमी आहे, ज्यांना न्याय आवडतं, ह्या देशात न्याय राहिला पाहिजे असं वाटतं, ह्या राज्य कायद्याचं राज्य झालं पाहिजे असं वाटतं, ते लोक याच्या विरोधात बटन दाबणार, जात पात धर्म पक्ष पाहणार नाही, याला दणका दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची आयशी की तैशी केल्याशिवाय राहणार नाही. हा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्याजवळ पैसे देतं आणि तो हिशोब भाजपाच्या पार्टीला द्यावं लागते. सतरंजी उचलाले भाजपाच्या पार्टी आहे आणि हा पैसे तालुका प्रमुख भा स्वाभिमान पार्टीच्या हातात ठेवतोय. एवढी वागणूक बेकार दिली यांनी.
बरं, सी एम साहेबांचा काही फोन आला होता का किंवा फडणवीस साहेबांचा या संदर्भात काही बोलणं झालं का बच्चू कडूंचं?
ते असे म्हणत होते फडणवीसजी का आम्ही राहुल गांधीजीसाठी मैदान सोडलं. अरे तुमचा कार्यक्रम रद्द झाला म्हणून सोडला, आमचा तर कार्यक्रमच रद्द केला तुम्ही. कुठल्याही कुठं कसं लावताय?
म्हणजे बच्चू कडूंना शमवण्याचा प्रयत्न चालू आहे का भाजप किंवा युवा स्वाभिमानीकडनं?
आम्हाला संपवण्याची कोणाची ताकद नाही आहे. आम्ही लहान जरी दिसत असेल ना तर त्या विहिरीतले झरे आहो आम्ही, लक्षात ठेवा.
तर आम्ही लहान पक्ष जरी असलो तरी विहिरीतले झरे आहो, आम्हाला कोणी संपू शकत नाही, असा सज्जड इशारा या ठिकाणी बच्चू कडू यांनी दिला. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.